नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला बाजारभावाचे अपडेट मिळण्यास मदत होईल. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण या ठिकाणी आवक आलेली आहे सत्तावीस क्विंटल जात आहे लोकल तूर. कमीचा दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल आणि जास्तीत दर सहा हजार सातशे एकसष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती देवणी या ठिकाणी बघा आवक आलेली नऊ क्विंटल जात आहे लोकल तूर. कमीचा दर सहा हजार आठशे एकाहत्तर रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पस्तीस रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लोहा या ठिकाणी आवक आलेली पंचवीस क्विंटल, कमीचा दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर आहे सात हजार एकशे एक्कावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.